काय घेणार?
काय खायचं तुला?
काय खायचंय?
इकडे बघ, इकडे काय बघते?
फिश खायचं? फिश फिश
आपल्याला पण ऑर्डर करायचंय ना. काय खायचं? काय खायचं
पापड.
Sir order
<laughs>
order
काय घेणार तू? फिश घेणार
मला बघायचं.
चल चल वर ये.
तू? इथे?
म्हणजे तू ओळखते का?
हो, ओळखते मी.
कशी ओळख कशी?
पिशा खाली बस,
फ्रेंड्स आहेत आम्ही, फ्रेंड्स आहेत.
मला बघू दे ना,
बघ ओळख कशी सांग.
पिशा खाली बस.
बघू दे ना मला.
फ्रेंड आहेत का?
हो हो, कॉलेज फ्रेंड.
कॉलेज? तू
हो, कॉलेज फ्रेंड आहे.
अच्छा, मग तिथे एवढी जॉब वगैरे करते तू, कस काय वेटर?
त्याची लायकीच ती आहे ना. कॉलेजमध्ये असताना किती वेळेस प्रपोज करायचा, मागं मागं फिरायचा, त्याच्यामुळे आज
तू हे याच सांगत होते का? हा होता का तो?
हो त्याबद्दलच बोलत होते.
ए मला बघू दे ना, बघू दे ना मला. अरे मला बघू दे, बघू दे ना.
मॅडम ऑर्डर सांगा.
मग मग कशामुळे रिजेक्ट काय केलं तू?
मला माहित होतं तो काही करणार नाहीये. त्याची लायकी काय आहे? आज काय आहे? एक वेटर आणि मी चांगल्या जॉबवाल्याची बायको आहे आणि जॉब पण करते.
मॅडम सर सांगा, ऑर्डर सांगा.
याच्याकडे काय आहे?
ती उगाच काय पण नका.
बरं बस ना.
नाही नाही
अरे असं कसं आता फ्रेंड आहेत म्हटल्यानंतर.
नाही नाही ठीक आहे, सांगा तुम्ही.
अहो, आम्ही सांगतो ऑर्डर, दुसऱ्या कोणाला तरी बोलवतो.
तुम्ही राहू द्या, राहू द्या.
हा
जिथं उभा आहे तिथंच त्याची जागा आहे, त्यामुळे तुम्ही शांत बसा. तो फ्रेंड होता, आता नाहीये.
बरं एवढं तुम्ही असं काय झालंय का?
काही नाही झालं. तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर द्या पटकन.
अरे ऑर्डर देतो पण तू एवढं चिडून का बोलते? बरं एवढं चिडायला काय झालं तुला?
काही नाही झालं, तुम्हाला पण प्रत्येक वेळेस सांगायचं असतं. तुम्ही जा बरं इथून, बघा दुसऱ्या कोणाला तरी पाठवा, जा.
ऑर्डर सांगा, दुसरं कोण नाही आहे.
तुमची तुमची लायकी तरी आहे का इथं समोर आमच्यासमोर उभं राहायची?
बरे
हो मॅडम जरा शांत बोला बरं का, इज्जतीत राहायचं. तुम्हाला माहिती कोणाबरोबर बोलताय तुम्ही?
कोणाबरोबर बोलते?
सर हिला यांना सांगा समजून, मी प्रेमाने बोलतोय.
हा,
अहो तुम्ही मला नकार दिला होता, त्याचा नाही तर काही संबंध आहे का? इतके वेळ बोलतोय, ऐकून घेतलं, काय पण बोलायला लागलात का तुम्ही? तुम्ही म्हणाली आणि ती
बर तिचं तिथलं कशाला काढते इथं कशाला?
तुम्हाला माहिती आहे की इथं काय मी इथं काय मी काय म्हणून तुम्हाला वाटतंय की वेटर म्हणून आहे? हे हॉटेल माझं आहे माहिती आहे का? आणि जरा नीट राहायचं, जेवायचं असलं जेवायचं नाही निघ.
मम्मी.
आलं ना लायकीवरती? तेच म्हणत होते
लायकीवर नाही सर, खरं तीच बोलतोय मी सर.
आता
सर मी प्रेमाने बोलत होतो का नाही?
जेव्हा माझ्या मागं फिरत होता.
मग ही लायकी काढायला लागली, तुला माहिती का माझी लायकी काय?
तो त्याचं काम करा, ते विचारलं का तो ओळख केली. ज- ऐक, एवढं चिडायची काही गरज नाही, आम्ही जेवायला आलोय.
तिला सांगा नीट समजून, लायकी काढायला लागली.
हे नाही जेवत तुझ्या हॉटेलवर, जा.
अरे काय सांगते तुझ्या जॉबचं?
चल, चला तुम्ही.
तुझ्यासारखे असे छप्पन वेटर कामाला आहेत माझ्या. तुला जेवढा पगार आहे ना तुझ्या नवऱ्याला तुला तेवढं वेटर कामाला आहेत माझ्याकडे.
हे बघ, तू गरम नको हो, कोणाला तरी तुम्हाला तुम्ही चुकलं असेल तिचं सोडून द्या.
काय चुकलं नाही माझं, समजलं?
गप्प राहतो.
तुम्ही चला इथून, नाही जेवायचं मला इथं.
आणि चल, गरज नाही तुझ्यासारखे रोज येते तिथं.
तुझी गरज नव्हती म्हणूनच तर
आणि चल, इथं जेवणाला देव समजतो म्हणून मी तुला विचारायला आलतो. एक तर आज वेटर नाही तर म्हणून आलतो विचाराय. तू तर परत जी नाही ती काढायला लागली. तिला विषय इथं काढायची गरज होती का? सगळं सोडून दिलत ना मी.
तू सोडलं, पण माझ्याकडे नाही सुटलं ना अजून.
ऐक ऐक,
अरे तू आहे ना, तू पैशाच मागं पळणार पोरगी, तू काय सांगत तिथं?
हे हे बघ, हे बघा, एक तर बोलू ना.
तोंड सांभाळ तू सुद्धा.
तू तोंड सांभाळून बोल.
बरं बस बस, ऐका, बस करा, जाऊन दे, विषय सोडून द्या.
चल प्रिष्का,
हो सर, त्यांना सांगा समजून. आणि
बरं
काय समजून सांगायची गरज नाही, चला तुम्ही.
आणि चल सर, सॉरी तुमच्यासाठी.
चल चल, ठीक आहे.